च्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये निधन झालं. सरांच्या जाण्यानं खरं तर लोणंद नगरीवरच एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. किंबहुना आमच्या सर्वच खेळाडू परिवारावर ही फार आजचा वाईट दिवस आहे, कारण सयाजी सरांना त्यांचं संपूर्ण आयुष्य या लोणंद नगरीतील खेळाडू घडवण्यासाठी, त्याचबरोबर नुसते खेळाडू घडवणंच नाही तर या खेळाडूंचे कुटुंब उभं करण्यामध्ये मोलाचं योगदान सरांचं राहिलं. शंभरपेक्षा जास्त कुटुंब आज या हँडबॉल, बास्केटबॉल आणि डॉजबॉल सारख्या खेळामुळं ही कुटुंब उभी राहिली, किंबहुना आज स्वतःच्या पायावर उभी आहेत. हा खेळ जिवंत राहावा म्हणजे स्वर्गीय नानासाहेब शेळके आमचे मोठे बंधू यांनी हा खेळासाठी प्रचंड मोठं योगदान दिलं, ते आपल्यातून निघून गेले. त्याच्यानंतर राजू सर, त्यांचे धाकटे बंधू राजू तिरमेके सर यांचंही प्रचंड मोठं योगदान या खेळाडूंसाठी आणि खेळासाठी होतं. आणि याच्यामधून सयाजी सरांनी त्यानंतर प्रचंड मोठं योगदान देऊन अगदी खिशातले पैसे वेळप्रसंगी बऱ्याच वेळा आम्ही डोळ्यानं पाहिलं, मुलांना खेळायला बाहेर पाठवायचं असेल, टुर्नामेंट असतील, असोसिएशनच्या टुर्नामेंट असतील, गरीब मुलांना स्वतःच्या पैशानं सर खेळायला पाठवायचे. असे कितीतरी उदाहरणं आमच्या डोळ्यासमोर आहे. म्हणजे मीही त्यातलाच एक भाग आहे. आता शब्द फुटत नाहीत.
जबाबदार लोक एकत्र येऊन आम्ही lonand फाउंडेशन ही संस्था स्थापन केली आणि त्या संस्थेचा पहिला पुरस्कार सयाजी सरांना दिला. आज माझ्या अंगावर काटा येतोय. त्याच्या मागचा एक उद्देश होता. हौशी हँडबॉल संघटनेच्या माध्यमातून शंभर कुटुंबातील मुलांना शासकीय नोकऱ्या लावण्याचं मोलाचं कार्य सयाजी सरांच्या हातून घडलेलं आहे. चालू उदाहरण द्यायचं म्हटलं तर ही संघटना सरांनी काढली नसती तर स्वीकृत नगरसेवक सागर शेळके सुद्धा झाले नसते. या संघटनेच्या माध्यमातून सागर शेळके यांना नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. मी सयाजी सरांना त्यांच्या नवीन जन्म घेतला तर एक लोणंदमध्येच मालोजी राजेच्या ग्राउंडवरतीच एखाद्या मुलाच्या रूपानं त्यांचा जन्म व्हावा. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बारावी कॉमर्सला पहिले आलेले स सयाजी सर म्हणजे नुसतं खेळ नव्हता तर शाळेमध्ये बी हुशार असणारे सयाजी सर आज आपल्यातून निघून गेलेले आहेत. सरांच्या बाबतीत बोलायचं तर एल आय सीमध्ये काम करत असताना सर्वसामान्य माणसांची कामं सयाजी सरांनी भरपूर केलेले, त्याचं एक माझं उत्तम उदाहरण आहे. माझ्या एल आय सी हरवल्या, स्वतः सयाजी सरांनी ते एल आय सी शोधून काढून परत मला एल आय सी दिलेल्या आहेत. त्यामुळं सयाजी सर हे मालोजी राजेचं ग्राउंड आज खऱ्या अर्थानं पोरकं झालेलं आहे. असे काय दोन तीन विद्यार्थी होते, ते बारावीला नापास झालेले होते, परंतु सरांनी स्वतः कोल्हापूरला जाऊन खेळाच्या माध्यमातून पंधरा गुण वाढवून घेऊन ते त्यांना पास करून ते आज मिलिटरीमध्ये मुलं आहेत. खरंच सयाजी सर, तुमच्यासारखा माणूस हा लोणंदमध्ये होणं अशक्य आहे.
की ज्यांना आम्ही सर म्हणायचो, असे सयाजी तिरमके सर यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्याबरोबर ह्या खेळांच्या संघाबरोबर जाण्याचा माझा बराच वेळा प्रसंग आला. मुलींच्या टीम घेऊन जाताना त्या भंडलकर मॅडम आणि मी त्यांच्याबरोबर असायचो. एक प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून मी सरांच्याकडे पाहायचे आणि मालोजीराजेचे विद्यार्थी घडवण्यात, खेळाडू विद्यार्थी घडव घडवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. मी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तसंच आमची रयत शिक्षण संस्था, मालोजीराजे विद्यालय कन्याशाळा या सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते.